मित्रांनो बघा, पहिली बार आल्यामुळे लई खुशी वाली. खूप छान आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि सांगा कसे आहेत का. लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मित्रांनो, मी Govind Anna. आपल्या यूट्यूबवरती किती दिवस झाले ब्लॉग आला नाही, तर मी आता आलेलो आहे पुण्यामध्ये शनिवार वाड्यात. तर आपल्यासोबत आहेत माऊली भाऊ. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघा, फक्त जरासं दाखवतो तुम्हाला.
शनिवार पुण्यात आल्यानंतर कधी बी शनिवार वाड्याला यायचं, एक नंबर शनिवार वाडा आहे आणि इथं गणपतीचं दगडूशेठचं मंदिर पण आहे. चला.
तर तुम्हाला आता दाखवतो आम्ही आतमध्ये जाऊन, चला. तर मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे. चला तुम्हाला आता वरी दाखवतो आम्ही. माऊली भाऊ चला बरं लवकर लवकर.
वरी एक नंबर नजारा आहे वरी. तर
कोणी कोण जाऊ? मित्रांनो, तुम्ही काय करा, मात्र शनिवार वाड्यात या, एकदा नक्की भेट द्या या.
पुण्याला आल्यानंतर फक्त शनिवार वाड्याला भेट द्यायची, दुसरं कुठं जायचं नाही.
तर तुम्हाला इकडे दाखवतो, वर जाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही वरी जातो. तर तुम्ही हे बघू शकता, आता याच्या वरी आम्ही जाऊन तुम्हाला हे नजारा दाखवतो खालचा. तर चलो वरी. तर मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे.
कट मारा.
जरा सांग की माहिती, मला काय माहिती नाही तेवढं.
बघून घ्या वरी कसा आहे, एक नंबर. इकडे तुम्हाला बाहेरला नजारा दाखवतो, आतमधला नजारा.
हे बघा इकडं खालचा दाखवतो, हे बघून घ्या खालची पब्लिक. हे असं आहे भारी शनिवार वाडा. मित्रांनो, तुम्ही खालचा नजारा बघितला, आता तुम्हाला आम्ही इकडे दाखवतो पुढे थोडं. इकडे जा. हे बघा इकडं कसं आहे नजारा, वातावरण नंबर एक आहे का नाही? नाद करते का, यावंच लागते म्हणलो शनिवार वाड्यात. मित्रांनो बघा, पहिली बार आल्यामुळे लय खुशी वाली. या भाऊ खुशी खुशी भाऊ अशी फोटो काढता येईल का नाही? माझ्या तर लय काढली बा फोटो, मला तर कटाळा आला फोटो काढून. लय मस्त आहे भाऊ. भाऊ घ्या फोटो आता काय.
चला जातो, बाय बाय. भाऊ जीव आणि जान आहे, जीवाचा छल्ला आहे.
माऊली भाऊ म्हणायचा जातो म्हणायचं, तर बदली फोटो काढून कटाळा आला आम्हाला.
हा,
आम्ही लय फिरलो मंडळी, लय भलत.
भाऊला खरंच सपोर्ट खूप करा. भाऊ आपला जान आहे, जीवाचा छल्ला आहे.
तर मित्रांनो, आता याच्या पुढे ब्लॉग येत राहतील आपली कुठं फिरायला गेलं तर. तर आता इथून पुढे मला सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता चला येतो, बाय बाय.
Bye bye.